वातावरण बदलत चाललं बरं का. त्यांनी रागच तसा म्हटला. बाप भेटला, बाप भेट, फायदा काय झाला? परिहार झाला अवघ्या दुःखाचा मागिला. मागिल्या सगळ्या दुःखाचा परिहार झाला. हा बापाच्या भेटीतला फायदा. नुसता परिहार नाही.
मागील परिहार पुढे नाही
नुसता परिहार झाला नाही, पुढे नाही सीन. मागील परिहार पुढे नाही सीन कधी झाले या दर्शन एक वेळा. परिहार झाला अवघ्या दुःखाचा मागीला. मागील्या दुःखाचा म्हणजे घेतले जन्म सार्थक त्याचे झाले. लक्षे 84 येवणी द्वारी झालो भिकारी याचक. एक एक येवणी कोटी कोटी फेरान मनुष्य देहवारा मग लागे. एवढे जन्म घेत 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 आलो, आता त्या सगळ्या जन्माला घेतलेल्या दुःखाचा परिहार झाला आणि पुढे नाही सीन. सीन कशाला म्हणतात? जन्माला येणं आणि मरणं याला म्हणतात सीन. बैसोनी खोळी सुख आंधळा पुढे सिनला येरझारी दुःख आठवी वेळा. येरझार, जन्माला येणं मरणं याला म्हणतात सीनन. आता पुढे नाही सीन. का? आता जन्माला यायचं कारण नाही. आपण थोडा आता आलं लक्षात. जन्माला यायचं कारण नाही. तुकोबाराय अनुभवाने सांगतात, तुका पंढरीसी तुका पंढरीशी गेला पुन्हा जन्मा नाही आला. आता जन्माला येण्याचा सीनही राहिला नाही. मागील परिहार झाला नवल नाही, पुढे नाही सीन. कशानं? देवाच्या भेटीनं. म्हणून परिहार झाला अवघ्या दुःखाचा मागेला. आता शेवटचा, बरोबर शब्द सारखे आहे पण अर्थ वेगवेगळे आहे. उच्चार एक असला म्हणजे अर्थ एक नसतो. तुम्हा सगळ्या वारकऱ्यांना विचारतो मी, पाठ आहे की नाही? सुंदर ते ध्यान उभे वेटेवरी कर कटावरी ठेवून या. आता करचा अर्थ काय? कंबर. कर म्हणजे हात आहे ना? हो ठीक आहे, कर म्हणजे हात. पण तुमच्या गावात जर कर वसुली पथक आलं सरपंच, आता करचा अर्थ काय लावणार? हात. आता टॅक्स. तस इथे वाणी शब्द आहे. वाणी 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 आणि धणी हे दोन शब्द शेवटच्या चरणात आहे. वाणीचे चार अर्थ होतात. वाणी म्हणजे दुकानदार, वाणी म्हणजे उणीव, वाणी म्हणजे बोलणं, वाणी म्हणजे प्रमाणे. प्रमाणे. डोंगरावर मेंढर चरत होती, पांढरी शुभ्र मेंढर होती. मग काय वर्णन आहे? डोंगरावरची मेंढर दुधावानी पांढर. आता इथं वाणी काय लावणार? दुधावानी पांढर म्हणजे दुधाप्रमाणे. वाणी म्हणजे प्रमाणे, वाणी म्हणजे उणीव, वाणी म्हणजे बोलणं, वाणी म्हणजे दुकानदार. कधी धनी म्हणजे मालक, धनी म्हणजे इच्छा. दोन अर्थ आहेत. 15 दिवस एक एकादशी कार्य करसी व्रतसार. काय तुझा जीव जातो एका दिशे फराळ्याच्या मिसे धनी घेसी. इथं धनी म्हणजे इच्छा. जय दोन महाराजांना सांगायचं आहे, देवा माझी वाणी जन्मभर तुझं भजन करण्यात गेली, आता तुझ्या इच्छेप्रमाणे नाही, माझ्या इच्छेप्रमाणे. शेवटचं चरण.
तुका म्हणे वाणी, तुका म्हणे वाणी, हा तुका म्हणे वाणी, तुका म्हणे वाणी, हा तुका म्हणे वाणी.
गेले आता घेऊन गेले आता घेऊन गेले आता घेऊन गेले आता घेऊन आलो निजाच्या माहेरा, आलो निजाच्या माहेरा, आलो निजाच्या माहेरा, आलो निजाच्या माहेरा. भेटे रखुमाईच्या वरा, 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 आलो निजाच्या माहेरा, आलो निजाच्या माहेरा.
तुका म्हणे वाणी गेली, तुमचं भजन करण्यात माझी वाणी खर्च झाली. आता वैकुंठासी आम्हा धाडू नको हरी, वास दे पंढरी. का आता तू जिथं आम्ही तिथं, आता आमच्या इच्छेप्रमाणे. आता ज्ञानेश्वर माऊली भजन घेऊ, फुलाचा अभंग घेऊ, फुलं टाकणं जय विठ्ठल, आरती होईल थोडक्यात, आणि मग घरमालक सांगतील जेवल्याशिवाय जाऊ नका वगैरे वगैरे. आहे वातावरण तसं आहे, पण तरी मेहरबानी आहे त्याची, आहे का नाही? ज्ञानेश्वर फुलं सर्वांना मिळालेली आहे. माझ्या वडिलाची निराशिका देवा, माझ्या वडिलाची निराशिका देवा, तुझी चरण सेवा पांडुरंगा, सेवा पांडुरंगा, तुझी चरण सेवा पांडुरंगा, वाच पार्वती राशिका वंश परंपरा फुलं हातात घ्या. पुंडलिक. जय जय.
स्वामी सद्गुरु रामाचंद्र आई बांधवे आम्हा तुझ पार स्वामी सद्गुरु रामाचंद्र आई बांधवे आम्हा पंढरीचा वारकरी वारी चुकोन हरी संत संगे सर्वकाळ पंढरीचा वारकरी वारी चुकोन हरी चंद्रभागे स्नान तुका मागे दान पंढरीचा वारकरी वारी विठ्ठल रुक्माई बाबा संत मंडळी सुखी असो. घराचा भारा लागू राजेचा माझ्या विष्णुराजा भाविकाशी नामा म्हणे दया सावे कल्याण व्यापून निदान पांडुर कल्पने जीवाता नव कोणी काही संत मंडळी सुखी असो. आगरी देव तुझं प्रती आहे सिद्ध काय पांडुरंगा या संतासी निर्णयाची मदत आणि तुझे काही ना मागू देवा. ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम, तुकाराम, तुकाराम. पुंडलिक हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय.
टाळकरी मंडळी, टाळकरी मंडळींनी जागेवरच थांबायचंय.
सर्व आलेले पाहुणे मंडळी, मित्रमंडळी, सोयरे, इष्ट मित्र सर्वांनी जेवण केल्याशिवाय कुणीही जाण्याचा प्रयत्न करू नये अशी जाधव परिवाराची सर्वांना नम्रतेची विनंती आहे. आणि तसेच आता प्रत्येक पौर्णिमेला कमला भवानी देवीचा माळ येथे पौर्णिमा होणार आहे आणि पहिली पौर्णिमा जाधव परिवाराने घेतलेली आहे, कृपया नोंद घ्यावी. आणि पहिल्या पौर्णिमेचं कीर्तन हरिभक्त परायण बाबासाहेब प्रवीण महाराज यांचं होणार आहे आणि पहिली पौर्णिमा जाधव परिवाराने घेतली आहे कमला भवानी. रामकृष्ण हरी.
हे पहा, आपल्या या कार्यक्रमाला शिवशक्ती साऊंड सर्व्हिस हर हर महादेव देवळाली यांचं सुसरावे अशी सिस्टीम लागलेली आहे. धन्यवाद.
उशीर केला.
Hello hello hello.
वारे मंडळी, वारे मंडळी, वा तिकडे जायचंय जेवणाची इथं. पाहुणे मंडळींनी दर्शन झालं की इथं बसून घ्यायचंय.
टाळकरी मंडळी सर्वांनी आपापला नारळ घेतल्याशिवाय कोणी जाऊ नये.
हा, टाळकरी लोकांनी टोपी पंचा घेऊन जायचंय.
हा, जागेवर बसा टाळकरी, प्रत्येकाने जागेवर बसा.
टाळकरी मंडळी एका साईडला थांबा, मोहन महाराज त्यांचं देऊन घ्या.
हा. हॅलो.
हा, जेवण.
हा, दर्शन झाल्यानंतर जेवणाची पंगत इथंच बसेल.
डॉक्टर प्रदीपकुमार जाधव-पाटील आबा हे आई जगदंबेचे भक्त होते आणि
वारे वारे. हा, दर्शन झालेल्या लोकांनी जेवायसाठी बसून घ्यायचंय. महिला ज्या ठिकाणी कीर्तनाला बसल्या होत्या त्या साईडला महिला बसतील, बाकी ठिकाणी पुरुष बसतील.
आणि
वारे मंडळी, वारे मंडळी.
आणि त्यांची देवीवर अपार श्रद्धा होती, त्यांच्या चिरंजीवाची आहे. म्हणून जाधव पाटील आबा मित्र मंडळ करमाळा तालुका तसेच शेजारचे दोन तालुके प्रत्येक त्यांच्या स्मरणार्थ प्रत्येक पौर्णिमेला कीर्तन होणार आहे.
आदरणीय पुण्यसन्मानित आलेल्या सर्वच आप्तेष्ट मित्र नातेवाईक यांना विनंती करतो की आपण मंडपामध्ये या ठिकाणी जेवणासाठी बसून घ्यावं. ज्या ठिकाणी महिला मंडळ बसलं होतं त्याच ठिकाणी महिला मंडळाने बसायचंय आणि पुरुष मंडळींनी देखील याच मंडपामध्ये लगेच जेवणासाठी बसून घ्यायचं आहे. आणि वाडेकरांना विनंती आहे की लवकरात लवकर वाढ चालू करावी.
आणि प्रत्येक पौर्णिमेला.